आहे आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर All about life. आज आपण गार्डन टूर करत आहोत. माझी छोटीशी परस बाग. इथे वांगे, पुन्हा खूप सारे वांगे आले आहेत. यालाही खूप सारे वांगे आले आहेत. इथेही वांगे आहेत. मित्रांनो, हे बटाटा आहे जे मी याच्यामध्ये लावले. तिकडे काही टमाट्याची झाडं आहेत. ते पण भाजी आहे. इथे मिरच्या आहेत. हे बघा, खूप छान मिरच्या लागल्या आहेत. इथे छोटी छोटी कोथिंबीर आहे. इकडे हे सर्व मुळा आहे. मुळांना खूप सुंदर फुलं आले आहेत. पत्तागोबी, टमाटे, शिमला मिर्च, इकडे पण इथे खूप छान छान फुलं आहेत. कॉर्नफ्लॉवर, कुसुम. मित्रांनो, हा कोणता फुल आहे जरा सांगा मला, कमेंट करून नक्की कळवा की या फुलाला काय म्हणतात. इथे हा चाड आहे, व्हाईट चाड, कुंबर, गवती चहा, मुळा, फुलगोबी म्हणजे कॉलीफ्लॉवर. इथे पण खूप छान ढोबळी मिरची आहे. अजून इकडे पण आहे आणि इथे खूप सारे लागले आहेत. तिकडे मित्रांनो टमाट्याचे नवीन रोपं खूप छान झाले आहेत. इथे पण खूप सुंदर टमाट्याचे मोठे मोठे रोप झाले आहेत. टमाटेही खूप छान लागले आहेत. हे पहा मित्रांनो, भोपळा खूप सुंदर असा लागलेला आहे. मित्रांनो, हा कोणता भोपळा आहे कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, हा बघा, फळकिडा लागू नये म्हणून आपण याला कव्हर केलेलं आहे. हे बघा, इथे पण बटाटे आहेत. इथे भुईमुगाच्या शेंगा. मित्रांनो, हे आहे खरबूज, येलो जुकिनी. ही पण येलो जुकिनी आहे. हे बघा मित्रांनो, खूप छान जुकिनी लागली आहे. आणि ही आहे ग्रीन जुकिनी. इकडे पण आहे काही झाडं, कॉलीफ्लॉवर, स्वीट पोटॅटो आणि बरंच काही.
याच्यातही स्वीट पोटॅटो आहे. आणि यातही स्वीट पोटॅटो आहे. मित्रांनो, हे आपली पपई आणि पपईला लागतात छोटे छोटे फुलं. हे बघा टमाटे. मिरच्या. हे बघा मित्रांनो, मिरच्या मिरच्या मिरच्या. इथे टमाटे आहेत, मिरच्या आहेत. नवीन फुलंही लागलेत छान. मित्रांनो, एक काळं वांग आहे जे आपण भरताला वापरतो, खूप मोठं ते आहे. इकडे खूप सारे वांगे आहेत, भाज्या आहेत. मित्रांनो, ही ब्रोकली आहे, खूप छान प्रकारे ग्रो करते. यालाही खूप सारे वांगे लागले आहेत. मित्रांनो, हे सर्व काटेरी वांगे आहेत, हिरवे काटेरी वांगे जे खायला खूप स्वादिष्ट आहेत, खूप मस्त. हे बघा, तर हे आहे माझी परसबाग. मित्रांनो, कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या बागेचे नवीन नवीन अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही सजेशन असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.